कोणाला तरी विश्वास बसेल का हो की हा उपवासाचा ढोकळा आहे आणि इतका स्पॉन्जी आणि इतका हलका फुलका असा ढोकळा बघू शकता तुम्ही. तर हा ढोकळा मी पिवळ्या कलरचा बनवला आहे, कारण आज Navratri चा चौथा दिवस आणि कलर पण अनायासे पिवळा आला आहे. तर मला त्याच रिलेटेड पिवळ्या रंगाची एखादी उपवासाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर नैसर्गिक कलरमध्ये मी इथे पिवळा धम्मक असा ढोकळा बनवला आहे. तर काय मी कलरसाठी वापरले ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा. हे एक छोटासा प्रयत्न होता माझा, तो एकदम सक्सेसफुली मी पार पाडला आहे. एक माझी छोटासा एक प्रयत्न म्हणा, प्रयत्न होता हा माझा, तर तो मी सक्सेसफुली पार केला आहे. इथे एक कप वरईचं तांदूळ घेतले, बरोबर एक माप करा, एक घरातली वाटी करा किंवा असे कप असतील तर कपानी मेजरमेंट घ्या, म्हणजे तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही आहे. तर हे वरईचे तांदूळ किंवा ज्याला भगर म्हणतो ते एक कप मी वापरले. ते बारीक असे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे, खूप बारीक वाटा, शक्य होईल तेवढे तुम्हाला इथे बारीक करायचे आहे. तरच आपला ढोकळा जो आहे स्पॉन्जी हलका होणार आहे. आणि इथे मी चाळून घेते ते पीठ भगरीचं किंवा वरईचे जे तांदूळ आहेत ते चाळल्याने आपलं पीठ पण हलकं होणार आहे आणि जे एक्स्ट्राचे जे दाणे आहेत जे वाटले नाहीत ते पण निघून जातील. तर इथे माझे वरईचे तांदूळ जे आहेत ते इथे हे झाले होते, चाळून झाले होते. तर मी इथे एक पाऊण कप साबुदाणा घेतला आहे. पाऊण कप घ्यायचं आहे, जेही मेजरमेंट घ्याल ते परफेक्ट घ्या. एक वाटी करा घरातली किंवा एखादं माप करा, त्यानुसार हे करा. तेही मी इथे बारीक घेतले. हे बघा, साबुदाणा वाटायला खूप डिफिकल्ट होता, मला खूप वेळ लागला, खरं सांगते मी, प्रामाणिकपणे सांगते. इथे बघा, खूप वाटून पण एवढं असं वरती एक्स्ट्राचे जे आपले साबुदाणा आहे जे वाटले नव्हते ते निघाले होते. साबुदाणा पण आपल्या इथे वाटून झाला आहे. साबुदाणा थोडासा परतून घ्या म्हणजे लवकर वाटेल आणि जास्त एक्स्ट्राचे आपले साबुदाणा निघणार नाहीत चाळताना. तर इथे सगळे जिन्नस मी मिक्स करून घेते. तर आपल्याला इथे अर्धा कप दही वापरायचं आहे, फ्रेश दही आहे, अर्धा कप वापरा. जे काही तुम्ही साहित्य ज्या मेजरमेंटनी घेतले ते अर्धा कप मी ते दही वापरते आणि मिक्स करायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ टाका आणि तुम्हाला जर याच्यामध्ये तिखट टाकायचं असेल तर तुम्ही जीरं किंवा काय म्हणतात मिरची आपली हिरवी ती वाटून घालू शकता. इथे मी फिकच करते कारण मी चटणी बनवली आहे शेंगदाण्याची, तर त्याच्यासोबत मी खाणार होते तर मी काहीच टाकलं नाही, एकदम मीठ टाकलं आहे, सिंपल असं बनवलं आहे. हे सगळं जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर लागेल तसं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं इथे. तर मी पाणी सांगते तुम्हाला किती लागलं होतं. मला 2.5 कप पाणी लागलं होतं टोटल. तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचं आहे, एकदमच 2.5 कप पाणी टाकायचं नाही आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. इथे बघा, मी आता हे 10 मिनिट असंच ठेवणार आहे फर्मेंट होण्यासाठी. आता जो नैसर्गिक कलर आणायचा होता त्यासाठी मी ते केसर वापरले. तर 5 ते 6 काड्या होत्या, ते बारीक मी अशा कापल्या आणि गरम कडकडीत पाणी टाकून ते भिजत ठेवलं. तर बारीक कापलेत मी, कारण जर तुम्ही तसंच टाकलात तर ते तसे धब्बे धब्बे होणार आणि लवकर मेल्ट होईल हा केसर, म्हणून मी बारीक कापून घेतला आहे कात्रीने. तर कडक पाणी टाकते इथे मी, जेणेकरून आपला केसरचा रंग छान खुलेल. इथे बघा, तर हे सगळं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून मी ते बाजूला ठेवते. तर आता आपण चटणी करूया, पीठ तोपर्यंत भिजते तोपर्यंत. तर थोडेसे शेंगदाणे घेते मी इथे आणि मीठ घेते चवीपुरतं. मी इथं सेंधे मीठ वापरले उपवासाचं, तर तुम्ही साधं खात असाल तर साधं टाका. तर इथे काही जिन्नस घेतलेत, आलं घेतले, हिरवी मिरची, जीरं आणि कोथिंबीर घेतली आणि लिंबू घेतला आहे थोडासा. हे सगळं जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे बारीक. थोडंसं लिंबू पिळते, चव पण येईल आणि आपल्याला थोडासा कलर येईल. जे आपण कोथिंबीर मिरची टाकले त्याचा हिरवा थोडासा कलर येईल, म्हणून मी इथे लिंबू वापरले. मी खात नसाल तर लिंबू तर नका वापरू. तर इथे माझी चटणी तयार आहे बघा. तर आपलं पीठ आता छान असं फुललं आहे बघा, किती छान फर्मेंट झालं आहे. हलकं फुलकं असं आपलं पीठ तयार आहे इथे. तर आपल्याला पीठ अजून थोडंसं पातळ करायचं आहे, म्हणून मी इथे पाणी वापरते. ते बघा किती हलकं असं पीठ झालं आहे आपलं. तर पाणी वापरते मी इथे पण. पीठ आपल्याला जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि खूप पातळ पण करायचं, मीडियम असं आपल्याला पीठ ठेवायचं आहे. तर सगळं छान असं फेटून घेते. तर गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकत होते, एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं टाका. तर पीठ कसं व्हायला पाहिजे की आपले असे थेंब पडले पाहिजेत. ते बघा असे मोठे मोठे कसे थेंब पडतात तसं आपलं पीठ झालं पाहिजे. तर असं पीठ आपल्याला तयार पाहिजे.
आता जे आपण केसर काड्या भिजवल्या होत्या तर मी ते टाकते इथे कलरसाठी, ते मिक्स करते. बघा, हे कलर एक माझं एक कुतूहल होतं की मला नैसर्गिक कलर एक आणायचा आहे पिवळा मला. तर आज पिवळा रंग होता Navratri चा, म्हणून मी हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही पांढरा खाऊ शकता, पांढरा पण अप्रतिम लागतो. तर इथे मी ज्या काड्या होत्या त्या टाकते याच्यामध्ये. तर एक केकचा मोल्ड असेल तुमच्या घरी किंवा एक खोल डब्बा असेल किंवा एक प्लेट असेल खोल मोठी, तर ती घ्या आणि त्याला छान तेल लावून घ्या किंवा तूप लावा. तर माझ्या इकडे एक केकचा मोल्ड होता चौकोनी, तर तो घेतला आहे मी आणि त्याला मी छान असं तेल ग्रीस करून घेते. तर एक eno चं पॅकेट घेते मी, ते पूर्ण टाकते. जर तुमच्याकडे eno नसेल तर तुम्ही ते खायचं सोडा वापरू शकता. तर हे सगळं eno आपल्याला मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये, छान मिक्स करून घ्या, कारण मिक्स केला तर तुमचा छान हलका फुलका असा ढोकळा तयार होणार आहे. तर इथे मी विस्क घेऊन ते हलवते, छान फेटून घेते, हलकं फुलकं असं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. ही प्रोसेस खूप पटकन करा, जास्त वेळ लावला तर तुमचा जे रिॲक्शन आहे eno ची ती संपून जाईल. तर पटकन प्रोसेस करायचं आहे, म्हणून मी जे मोल्ड आहे त्याला अगोदरच तेल लावून ठेवलं होतं. आणि कढई आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचं आहे. 1-1.5 ग्लास मी पाणी टाकून जी कढई किंवा जे भांडं तुम्ही ठेवणार आहेत ते आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं. इथे बघा, तर एक स्टँड किंवा एक वाटी ठेवा कढईमध्ये आणि 20 मिनटं इथे मी वाफ काढून घेतली. तर झाकण ठेवून मी 20 मिनटं इथे छान वाफ काढून घेतली. तर इथे बघा आपला ढोकळा मस्त तयार आहे. पण खरं सांगते, इथे माझा कलरचा जो प्लॅन आहे इथे फसला होता. तर अजून डोक्यात काहीतरी होतं की पिवळा कलर आपल्याला आणायचाच आहे, तर काय केले ते शेवटी नक्की बघा. मस्त असा स्पॉन्जी असा ढोकळा आपला तयार होता. मी सुरी किंवा टूथपिक घालून मी चेक केलं नाही, कारण आपण साबुदाणा वापरला, गरम असेल तर ते चिकट होणारच होता. थंड झाल्यानंतर तो एकदम स्पॉन्जी आणि छान डिमोल्ड झाला होता आपल्याला. इथे मी डिमोल्ड करते, कडा आपल्याला सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात सुरीने. छान असा आपला स्पॉन्जी हलका फुलका ढोकळा तयार होता.
इथे मी डिमोल्ड करून घेते. बघू शकता खूप छान जाळी आली होती. एकदम असं वाटत होतं की आपण उपवासाचा ढोकळा खातच नाही, एवढा स्पॉन्जी झाला होता, छान जाळी सुटली होती. तर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. तर इथे मी स्क्वेअरमध्येच कट करते. तुम्हाला साईज कशी हवी आहे ढोकळ्याची, छोटी मोठी, त्यानुसार तुम्ही कट करा. तर इथे बघा छान असा स्पॉन्जी, किती छान जाळी सुटली आहे बघा, एकदम छान झाला होता स्पॉन्जी. ते बघा, नक्की ट्राय करा. हे कलरचं जे आहे माझं एक स्वतःचं कुतूहल होतं आणि एक प्रयत्न होता की मला पिवळ्याच कलरचं जे आहे नैसर्गिक कलरमध्ये मला पिवळ्या कलरचं हे करायचं. तर इथे मी फोडणी तयार करून घेतली आहे. फोडणीमध्ये जिरं आणि मिरची आहे आणि एक्स्ट्राच्या मी 10 ते 12 काड्या मी इथे केसरच्या टाकल्या होत्या फोडणीमध्येच. त्यांनी छान असा कलर सुटला होता. 4-5 ह्याच्यामध्ये कलर सुटणार नाही हे मला आधी समजलं होतं, म्हणून इथे मी 10 ते 12 काड्या वापरल्यात आणि छान असा कलर सुटला होता. इथे बघू शकता तुम्ही, छान असला पिवळा धम्मक आपला नैसर्गिक कलर इथे तयार झाला होता. म्हणजे विश्वासच बसत नव्हता की मी जे डोक्यात ठेवलं होतं ते सक्सेस झालं. ॲक्च्युली मला वाटलं होतं की कलर तिथे सोडेल, म्हणजे जेव्हा आपण शिजवायला ठेवेल ढोकळा तिथे कलर येईल वाटला होता, पण तो प्लॅन माझा पूर्ण फेल झाला होता. शेवटी डोक्यात होतं की फोडणीमध्ये टाकूया तर बघू, तर इथे मी पूर्ण सक्सेस झाले होते. छान असा पिवळा धम्मक आणि अजिबात तुम्हाला गिल्ट येणार नाही आहे की आपण हे खातोय, उपवासाचा ढोकळा खातोय. नैसर्गिक कलर आहे, केसर उपवासाला चालतं, नसेल चालत तर तुम्ही एकदम पांढरा शुभ्र असा ढोकळा छान खाऊ शकता. चव बदलेल असं तुम्हाला वाटलं असेल, पण खरं सांगते अजिबात चवमध्ये काही मला वाटलं नाही, उलट ते केसरचा एक छान फ्लेवर लागत होता. तर इथे बघू शकता मस्त माझा ढोकळा आणि चटणी तयार आहे शेंगदाण्याची. तर माझा हा प्रामाणिक प्रयत्न कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला अशा नवीन नवीन ह्याच्यासाठी मला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.